तर सर्वांना माझा नमस्कार. जसं की तुम्हाला सांगितलेच होते की लक्ष्म्या बसवण्यापर्यंत ते सकाळच्या आरतीपर्यंत तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्यानंतर त्या दिवशीच ना पुरणपोळी आणि फळ मुटक्याचा सुद्धा नैवेद्य असतो. सोळा भाज्या असतात, त्या भाज्या सोळा भाज्या फळावर ठेवतात. भाजी आणि भात आणि फळ आणि तुपाचे दिवे लावायचे असतात. तर हे ताट जे आहेत ना, सोळा एका देवीचे आणि सोळा दुसऱ्या देवीचे असं असतात. आणि पाच पोळ्या एका देवीच्या आणि आणखीन दुसऱ्या पाच पोळ्या दुसऱ्या देवीच्या, असं दहा पोळ्या आणि सोळा सोळा बत्तीस असं दिवे, मुटके आणि फळं केलेले होते. तर अशा पद्धतीने आमच्याकडे केलं जातं. आणि हा नैवेद्य ना पाच वाजता फळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर सायंकाळी सहा सातपर्यंत पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर दोन्ही एक साथ सुद्धा दाखवलं तरी चालतं. तर आता बघा, इथं दिवस मावळला होता आणि आमची तयारी सगळी झाली होती. साडी चेंज केली आणि हळदी कुंकू लावून हळदी कुंकू लावलं देवीला दोन्हीकडे. आणि थोडीशी जागा कसं हालचाल करायला जास्त जमत नाही, त्यामुळे ना एकीकडे गेलं ना हळदी कुंकू लावून लगेच तिथं मी जे नैवेद्य केला होता ते दाखवते. तर एक एक नैवेद्य ना म्हणजे सोळा फळं असतात, तर तर त्यामधले सोळाही दाखवलं चालतं किंवा पाच दाखवायचे किंवा आणि पाच पोळ्या असतात ना, प्रत्येकाचे घास एक एक घास पाच वेळेस आणि भात आमटी जे काही आहे ना ते मिक्स करून तेही करायचं. असं करून मी दोन्हीकडली पूजा करून घेतली. त्यानंतर आरती वगैरे केली. त्यानंतर मस्तपैकी सगळ्यांनी बसून जेवण केलं. त्यानंतर रात्रीचं बरंचसं काही असतं, दुसऱ्या दिवशी गाठी घ्यायचं वगैरे असतं, तेच गाठी हे ते सासूबाई घेऊन ते ठेवतात. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी असं काही तर त्याचं असतं. मग हे फळ मुटकं मग दुसऱ्या दिवशीच घ्यायचं असतं. तर त्यानंतर हे फळ मुटका पुरणपोळी जे आहे आपणच खावं लागतं. जर नाही संपलं तर गाईला ते देऊ शकता. तर आता सगळं आवरायचं आहे, सगळं समोरलं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर आता ना ते मला आता हे करायचं होतं, गाठीचं सामान जे आहे ते मला निवडून स्वच्छ व्यवस्थित जसं पाहिजे तसं घ्यायचं होतं. तर तेच मग तेच माझं काम चालू होतं. तर हे सासऱ्यांनी घेऊन आले होते आणि ते मी व्यवस्थित करायचं काम चालू होतं. तर आता जो नैवेद्य असतो ना आमच्या इकडे ना कानवले केले जातात साखर घालून. तर इथे ना जेवढे तुम्हाला भेटतात ना गाठीचं सामान ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे आहे ओटी ओटी भरली होती रात्री, तेच घ्यायचं असतं, तेच फोडून ते गाठीमध्ये घालायचं असतं. आमच्या इकडे तर असंच करतात, बाकी प्रत्येकाकडली वेगळी पद्धत असू शकते. तर अशा पद्धतीत मी कट करून घेतलं, फोडून घेतलं आणि ह्या अशा प्रकारे मी सजवत आहे. तर तर गाठी घ्यायचा टायमिंग दहा अकराच्या काहीतरी पुढून होता, तर त्यानुसारच मग.
आणि कुठं
इथं झेंडूची पानं, आगरडा, हराळ, फुलं, जे तुम्हाला जे काही भेटतं ना ते तुम्ही इथे घेऊ शकतात. आणखीन बरंचसं काही आहे, अकरा किंवा नऊ किंवा सोळा एकवीस असं तुम्ही करू शकता. तर असं काही झालं होतं. रांगोळ वगैरे छोटीशीच काढली. त्यानंतर खूप छान असं दिसत होतं. तर तुम्ही पाहू शकता किती भारी दिसतं. तर, तर हे पावलं, हे डेकोरेशन हे तुम्हाला दाखवलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तयार करताना. तर दरवाजा समोर होता त्यामुळे ना समय राहत नव्हती, एकच राहिलं इथं आणि मी लक्ष केलं नाही. आता व्हिडिओमध्ये लक्ष गेलं माझं.
पायरी खाली
तर एक आहे ती ही झाली होती, नंतर लावली होती नंतर. त्यानंतर ह्यांचा फोटोशूट करायचा होता. तर हे काय नीट व्यवस्थित पोज देत नव्हते, हे असे करतात, ह्यांचे नखरे चालूच असतात. ह्या दोघांचं ना बिलकुल पण जमत नाही, माहिती नाही काय ते, पण बघा कसे करतात ते, यांचं जमतच नाही, एक सेकंदसुद्धा जमत नाहीत. तर यांचे फोटोशूट केले, एक दररोज काढले फोटो आणि छोटासा हा व्हिडिओ एक घेतला आठवण म्हणून. मुलांची आठवणी अशा छोट्या छोट्या कैद करायला छान वाटतं. तर ते उभारत नव्हते तरी त्यांचं भांडणं सुरूच होतं. आणि हा तर ना दिवस न रात्र ना ह्या झुल्यावरच बसून असतो आणि येडावाकडा कसाही झोका खेळतो. त्यानंतर गाठी घ्यायचं काम सुरू झालं होतं. तर आपणही त्यांच्या इकडे बायका आपल्याही घरी येतात आणि आपल्यालाही त्यांच्या इथे जावं लागतं. तर काही बायका आल्या होत्या आणि काही आपणही घ्यायच्या असतात. तर मग मी इथं आई बोलवायला बायका गेल्या होत्या तोपर्यंतच मी एक घेत बसली होती. त्यानंतर त्यानंतर सगळ्या बायका येऊन गेल्या आणि त्यानंतर एक एक जीव राहिल्या होत्या. आईने आणि मी दोघींनी घेऊन घेतल्या गाठी. त्यानंतर घरचे जे असतं अशा काही करतात, घरातील लक्ष्मी काय मागते, सुख समाधान वगैरे असं काही बोललं जातं पाच वेळेस, काय मागते, गाडी घोडा वगैरे असं काही माझ्या तेवढं काही लक्षात राहत नाही. मग आई सांगतात त्यानुसारच मी <laughs> बोलत राहते. आणि सोहम बघा कसं पाहतोय, <laughs> त्याला वेगळंच वाटत होतं हे काय करतात दोघीजण. शांत एवढा कसा बसलाय मला समजत नाही. तर खूप शांत बसून ना तो बघायचं काम चालू होतं त्याचं. आणि दुसरा जो छोटा आहे तो शूट करत होता. तर हे ना देवीच्या डोक्यावरती ठेवायचं असतं. प्रत्येकीचं अलग अलग असतं, एकीचं हळदीचं असतं, एकीचं कुंकाचं असतं, ते अलग अलग कोणतीलाही ठेवू शकतात. तर अशा प्रकारे ना खूप छान असा दिवस गेला, कसा गेला ते समजलं नाही.
बघ किती पटपट काढायला लागलं.
आणि शेवटी ना विसर्जनाची वेळ आली होती.
मला किती वेळ लागला तर ठेवायला.
तर या या टायमिंगला ना खरंच डोळ्यामध्ये पाणी येतं. किती सजवतो आपण, किती छोट्या छोट्या गोष्टी ह्या दोनच दिवसात लक्ष्मी असतात आणि किती छान वाटतं घरामध्ये आणि खरंच खूप भारी वाटतं. त्यानंतर हे सगळं असा राडा काढला होता. काढायला काहीच वेळ लागत नाही, पण सजवायला आपल्याला किती वेळ जातो. खूप वाईट वाटत होतं तरी ना नाविलाजाने ना मी <laughs> त्यानंतर लक्ष्मीचं विसर्जन असा होता व्हिडिओ. तर चलो बाय.